आणा आणा लवकर गरम व्हायला लागलं.
नमस्कार शेतकरी मित्र, मी अल्वेरन organic farmer development officer Nitin Vasekar आणि आमचे सहकारी मित्र रावसाहेब लोखंडे साहेब. तर आज आपण औंढी येथे एका ऊसाच्या प्लॉट येथे उभे आहोत. तर हा टोटल बारा एकराचा प्लॉट आहे. तो सहा एकर मोठा आहे आणि सहा एकर थोडा छोटासा आहे. तर या प्लॉटला सुरुवातीपासून जर्मन टेक्नॉलॉजी वापरली गेलेली आहे. तर याचा फरक काय पडलाय ते आज आपण शेतकरी दादाकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, अं, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा, पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. अं, गणेश गणेश बावळे.
गणेश बावळे. हा जो प्लॉट आहे हा कुणाचा प्लॉट आहे?
हं. दत्ता भुसे.
दत्ता भुसे. म्हणजे यांनी इथं शेती डेव्हलपमेंटचं म्हणजे सांभाळ शेती सांभाळण्याचं दादा काम करतायत, बरोबर.
हं.
ह्या प्लॉटला आपण ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस आपण पहिल्यांदा किपॉन ही टेक्नॉलॉजी वापरली होती.
वापरली का?
हे आपण सुरुवातीला किपॉन ही एकरी एक लिटर या प्रमाणात त्यावेळेस दिलं होतं.
हां.
त्याच्यानंतर आपण अल्ट्राक्लीन सॉईलची आळवणी केली होती, बरोबर केली होती.
केलती.
त्यावेळेस तुम्हाला फुटव्यामध्ये काय बदल जाणवला होता?
लय फुटवा आहे तो.
हा, म्हणजे आपण फुटवा शेतकरी मित्रांना दाखवू शकतोय.
हं.
तुम्ही पुढे येऊन सुद्धा पाहू शकता तुम्ही. म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे आठ नऊ दहा सरासरी फुटवे आहेत, बरोबर.
होय, फुटवा आहे. हं, हां.
आता त्याच्यानंतर आपण काही फवारण्या पण केल्या होत्या फॉलिअर कॅल्शियमच्या, मला वाटतं दोन का काहीतरी फवारण्या आपण केल्या होत्या, बरोबर आहे.
केले ते केले केले दोन दोन केले दोन केले. हां
तर त्या फवारणीच्या आपण कशासाठी केलं होतं की काळोखी ह्याच्यासाठी केलं होतं. तर कशी आहे काळोखी?
हां. काल की एक नंबर आहे.
हा, आता गावामध्ये आपल्या आजूबाजूला ऊस शेती भरपूर आहे, बरोबर आहे.
हं.
ऊसाचाच पट्टा आहे तसा आपला.
बरोबर. हं.
तर ह्या आपल्यासारखा प्लॉट आहे का कोणाचा?
कोई एखादी एकशे एक असा नाही या ऊसासारखा.
हा, म्हणजे हा असा हिरवागार कोणाचाच नाही गावात.
हां हां. कोणाचाच नाही.
बघा, म्हणजे शेतकरी सुद्धा आत्मविश्वासाने सांगू शकतात आणि बघतोय पण आपण की हिरवागार म्हणजे कुठं करपलेलं पण नाही, कुठं निस्तेज सुद्धा नाही. आता दुपारच्या मला वाटतं एक दीड वाजले असतील, दीड वाजले म्हणजे टेम्परेचर मध्ये सुद्धा आपल्याला प्लॉट हा हिरवागार दिसतोय, बरोबर.
हं, हं. दीड वाजले ते. हं. हिरवा. हां हां.
एकंदरीत आजूबाजूला शेतकरी प्लॉट बघत असतील की येऊन काय म्हणतात शेतकरी?
लय येते ते बघायला. अं, स- आपलं शिक्षक कोण आहे ह्याचा मास्तर.
म्हणजे मास्तर कोण आहे? हा हा हा, म्हणजे एवढा ऊस जबरदस्त आलाय, बरोबर.
हां. ऊस जबरदस्त पहिल्यापासून जबरदस्त आहे.
म्हणजे पहिल्यापासून आपण यंदा दुसऱ्या सहा एकराचा प्लॉट आहे, त्या सहा एकराचा सुद्धा तो सुद्धा ऊस खूप चांगला आलाय.
हां. चांगला. हां
जवळपास सात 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 का आठ महिन्यामध्ये वीस बावीस खांड्यावरती ऊस गेलाय तो, बरोबर.
हां हां.
तर एकंदरीत मला काय सांगायचंय की जो तुम्हाला अनुभव आलाय त्यात
शेजी वाढले झटक्यान झाली ह्या महिन्यात.
झटक्यान झाली वाढ बघा, म्हणजे हा बांधल्यानंतर उचलला ऊस.
हां. बांधा वेळेस फक्त एवढाच होता ऊस. हं. कॅनला जे पाणी आलं का त्यातनं समजा ऊस चालला होता.
हा, म्हणजे ज्यावेळेस त्यांनी दिसतच नाही माणूस आता, म्हणजे एवढा जबरदस्त रिझल्ट तुम्हाला बसलाय.
आता दिसत नाही माणूस. हां हां. हां.
तर म्हणजे तुम्ही समाधान आहे शंभर टक्के.
हा होय.
इतर शेतकऱ्यांनी वापरावं की न वापरावं?
वर एक नंबर वापरावा असं पद्धत.
वापरावं ना त्यांनी, म्हणजे वापरल्यामुळे त्यांचा फायदा शंभर टक्के होणार आहे.
हां. कळलं ना त्यांना परत.
कळलं ना त्यांना, म्हणजे का वापरावं हेच कळना, पण वापरणं गरजेचं आहे त्याने.
हां. कळलं ना. गरजेचं आहे, हा.
म्हणजे बघा, शेतकरी सुद्धा आत्मविश्वासाने सांगू शकतात की शेतकऱ्यांना आपण चांगलं सांगितलेलं कळत नाहीये, म्हणजे चांगलं दिसून सुद्धा लोक वापरत नाहीत, बरोबर?
वापरत नाही. हां, विश्वास विश्वास नाही त्यांना.
नको तिथं खर्च. हा, विश्वास नाही, पण तुम्हाला शंभर टक्के आलाय.
हां, बघा लागते विश्वास पाय एकदा होणं बघा लागते.
विश्वास बघावा लागतोय, बघावाच लागतं, म्हणजे विश्वास ठेवून वापरावाच लागतोय शेतकरी मित्र हो.
हम्म. हा.
तर दादा, तुम्ही जर तुमचा वेळ दिला, तुमचा अनुभव तुम्ही इतर शेतकऱ्यांना सांगितला, याचा फायदा आपल्या महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना होणार आहे.
होणार आहे.
त्याबद्दल तुमच्या आम्ही आमच्या वतीनं, कंपनीच्या वतीनं आणि शेतकऱ्यांच्या वतीनं सुद्धा तुमचा आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
ओके.